आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
अजित पवार गटाला सर्वोच्च न्यायालयाचा दणका. विधानसभा निवडणुकीचा प्रचार रंगात आलेला असतानाच अजित पवार गटाला सर्वोच्च न्यायालयाने दणका दिला आहे. शरद पवार यांचे फोटो आणि व्हिडिओ न वापरण्याचे परिपत्रक काढा, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला दिले आहेत. तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये स्वतंत्र पक्ष म्हणून लढा, असा आदेशही सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला दिला. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना अजित पवार गटाचे उमेदवार आणि कार्यकर्त्यांकडून शरद पवार यांचे फोटो, व्हिडिओ यांचा वापर होत असल्याचे दिसून आले होते. आमदार अमोल मिटकरी यांनीही शरद पवार यांचा एक व्हिडिओ आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवरून शेअर केला होता. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने आक्षेप घेतला आणि सुनावणी दरम्यान हा प्रकार सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने अमोल मिटकरी यांनी शेअर केलेल्या व्हिडिओचा दाखला दिला. अजित पवार गट शरद पवार यांचे फोटो, व्हिडिओ वापरत आहे. अजित पवार गटाचे घड्याळ चिन्ह गोठवले जावे आणि दुसरे चिन्ह त्यांना द्यावे, अशी मागणी करण्यात आली होती. यावर सर्वोच्च न्यायालयाने शरद पवार यांचे फोटो आणि व्हिडिओ वापरू नका, असे निर्देश दिले आहेत. शरद पवार हे स्वतः निवडणूक लढवत असून जवळपास 36 जागांवर अजित पवार गट आणि शरद पवार गटामध्ये लढत होत आहे. त्यामुळे कोण कोणाच्या बाजूने आणि कोण विरोधात हे लोकांना कळणार आहे. त्यामुळे अजित पवार गटाने उमेदवार आणि कार्यकर्त्यांसाठी एक इलेक्ट्रॉनिक पत्रक काढावे, त्यात शरद पवार यांचे जुने फोटो किंवा व्हिडिओही वापरू नये असे स्पष्ट करावे. तसेच विधानसभेला स्वतंत्र पक्ष म्हणून लढावे, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत.